साप असेल. घोरपड एक धरली म्हणजे पाच झालं. सहावा नाग धरायला आलोय तुमचा, मग त्रास होणारच. कुणीकडे आहे? घरात आहे, स्वयंपाक खोलीतच आहे व्हय. सकाळ धरणं हा तिसरा आहे, घरातच नाग धरलाय, किचन पशी आतच जाऊन बसलेत सगळे साप.
आज नाग आहे की. आता तिथं का नाही ते हे करा खरं काय.
म्हणजे कशात आहे असा?
ते दाखवतो बघा, त्या पिठाचा डबा आहे त्याच्यापेक्षा किचन कट्याखाली आणि तिथं भसका आहे बरं का. उंदरानं भसका पण पाडलेला आहे. तो बाहेर जाईल बरं, बाहेर पण भसका आहे.
बाहेर पण भसका आहे.
हा, ती काढली आहे जायसाठी आम्ही दगड.
घाल जा तिकंड एक.
हा.
हा.
घालू द्या.
हा, घाला तिकंड सरक दे दे.
भ्या वाटते की हो.
कितीला आहे शाळा तू?
घालायच कसं?
कुठं आहे?
दोन्हीकडे आहे ते.
हा.
या, ते काय, ते काय, ते काय, हा हा तिथं आहे साप.
यो. इथं तो आता साप इथंच आहे.
हा, इथंच आहे. आणि इकडं आलं तर इथं पण आहे बस. ही दगड झाला काढली तुम्ही जायासाठी करते ही
जाईनच जाई पण जाईना पण.
तिथं बस काय बरं का.
असून सोडत आहे.
दमाने हे करावं गौरी.
आई ग, ए कॅमेरामॅन इकडे. ए, येडा येडा येडायस काय? साप आहेस का काय आहेस?
हा.
कुठे गेला कॅमेरामॅनच गेला कुठं माझा? नाग आहे मित्रांनो, चिडला आहे खोंकार असा नाग, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय असा.
हा.
किचनमध्ये सकाळी पण किचनमध्येच धरला, हा पण बाबा किचनमध्येच आहे.
कुठे गेला काय?
छान असा नाग आहे, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण, सुंदर असा साप आहे. धोका वाटल्यानंतर कोण आलता आज स्वयंपाक करतानाच लक्षात
आव स्वयंपाक आता मी करायला ही करायला लागली आणि ते माझ्या मागच फोडी काढून उभा पोरान बघितलं, मम्मी नाग आहे म्हटलं म्हणून ती झालं.
लक्षात आलं, पण नाग आहे हे तुमच्या लक्षात आलं.
ती मी कुठं तर कुठं कुठं म्हणजे ते घ्यायला लागली स्वयंपाक करायला, त्यानं ती हे झालं हो.
अगाय, I, I.
म्हणून हे झालं. डबा घे.
डबा असून दे. हे बाळा, माझी स्टिक राहिल्या गाडीची, उपसून आणता कोण तर. ते पलीकडचं हुक आहे, त्याच्यातनं स्टिक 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 ती लोखंडी सळी माझी राहिली.
ये इकडे ये. बघा की.
हा ना.
अहो ते नुसतं व्हिडिओ करायला लागली, कसं लागली बरं.
आणलेस तू काय कॅमेरामॅनच्या लायकीची नाही तिकडे.
हा. हे बघा, कसं करते की हो. ते बघा कशी.
धोका वाटेल तसं फन काढतोय खास खास चावण्यासाठी. एकदम असा ॲग्रेसिव्ह घरात येऊन बसलाय.
हा. होय, करते, मोठा आहे हो. दांडगा आहे ते.
लय मोठा आहे की अहो.
होय, लय मोठा आहे, ते सांगते हो. मोठा आहे त्याला. लय मोठा आहे, लय मोठा आहे. होय.
नाही तिथे, मी नाही तर.
दमाना भाऊ. शिव ओके इकडं.
तो स्वतःच्या जीवाला भेटतो या, त्याच्यात दम नाही, तो स्वतःच्या जीवाला भेटतोय ना साप पण सारखं बाहेर व्हा.
आ? शिव होय तुझ्या आ? दमा नाही करा. शिव इकडं. होय, तुझ्या पोराला घेऊन जा. इकडं पण हे बघा, दमाना हे करा बाई.
तुम्ही भिवू नका त्याला, कोणी भिवू नका. बरणी कानाचा होतोय
भरणे.
आ?
परिपूर्ण, जो नाग नावाने ओळख. खाली बस बाळा. न्यूरोटॉक्सिक विष येते अशा सापामध्ये. घरमालकांचं नाव काय हो?
तानाजी आकाराम जाधव.
तानाजी आकाराम जाधव म्हणून आहेत. बाळा व्हिडिओ बघ. तानाजी आकाराम जाधव, राहणार कुची गावामध्येच किचन मध्ये हा साप आल्यामुळे रेस्क्यू केलेला आहे. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते आणि याची त्वचा मी दाखवण्याचा थोडासा याचा वेगळा कलर आहे, दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. थोडासा स्पॉट आलेला आहे याच्यावर मित्रांनो, काय झाले मलाही सांगता येणार नाही आहे. आणा भरणी आणत आहे, घालूया पॅक करूया.
मी टाकू?
भरणी भरणी आणा की.
अहो माझ्यापाशी फोडी काढून बरं तरी आमचं शिव म्हणल्यावर ही झालं तर. जाते का तेवढ्या? दिसतंय का बघ?
कुठं गदड होऊन आलंय काळ किट्टा काय देखना पण नाही. हे जवळ ये बाळा, व्हिडिओ वरनं घेऊन खाली बस, खाली बस. देखना पण नाहीये ना ना, किती काळं झालंय बघा हे. चुलीत राखतच राहिलंय का काय मला तीच वाटत. धुरानं काळं झालंय का काय किचन मध्ये राहून. त्याच्या फणावर पण ना वेगळा स्पॉट आहे. ही काय भरणी टोपण आहे काय आहे. जमलं, उठून उभा. आणि मित्रांनो याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. असा साप म्हणजे व्यवस्थित आला, त्याला होल पाडायला एक काहीतरी आणतो तिथे. आणि जरी अशा सापाचं विष माणसाच्या शरीरात प्रवेश केलं तर ते न्यूरोटॉक्सिक येतं. याच्यावर अँटी स्नेक व्हेनम नावाची एक लस आहे आणि ती लस फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मिळते. माझ्याच गावामध्ये जाधव वस्तीवर तानाजी ड्रायव्हर आहे त्यांचंच नाही, आणि त्यांच्या घरी हा साप आलेला होता, किचनमध्ये होता, स्वयंपाकघरात, त्यामुळं रेस्क्यू केलाय. त्याला व्यवस्थित त्याच्या जंगल आदिवासात सोडलं जाईल. आणि असे साप आले तर कोणीही मारू नका. जवळचा सर्पमित्र किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला पळ पळ. संपलं का लांब नेऊन सोडल्यावर? अजून इथं 10 असतात. हा, लई साप असतात. आपणच दक्षता घ्यायची घेतली असे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. यांचं शतशः सर्वांचं अभिनंदन करतो. त्याला इजा न पोचवता यांनी साप वाचवला. साप वाचवा, निसर्ग वाचवा.